नमस्कार मंडळी, यंदाचा chaturmas सुरू झालेला आहे आणि हा chaturmas काही राशींना लाभच लाभ देणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, chaturmas म्हणजे चार महिन्यांचा काळ जो ईश्वराच्या उपासनेसाठी अर्पण केलेला आहे. या चातुर्मासाच्या काळात ग्रहांचं जे गोचर होणार आहे त्यामुळे काही राशींना लाभ होणार आहे. चला तर मग बघूयात कोणत्या आहेत त्या राशी, कशा प्रकारचा लाभ त्यांना होणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. कौटुंबिक आणि वैयक्तिक पातळीवर सकारात्मक लाभ मेष राशीला होताना दिसून येणार आहे. तसेच व्यवसायात यश मिळू शकतं. त्याचबरोबर एखाद्या कामात यशस्वी होण्यासाठी मदतीची आवश्यकता असेल तर अजिबात संकोच करू नका. मदत घेणं शहाणपणाचं ठरू शकेल. वेळेवर निर्णय घेणं सुद्धा तुमच्यासाठी हिताचं ठरू शकेल. त्याचबरोबर मेहनतीचं फळ यंदाचा chaturmas तुम्हाला देऊन जाणार आहे. त्यानंतर आहे vrishabh ras. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. तसेच उत्पन्न वाढू शकतं. नोकरी करणाऱ्यांना फायदे मिळू शकतात. त्याचबरोबर बेरोजगारांना नोकरीच्या संधी देखील या काळामध्ये मिळू शकतात. तसेच पदोन्नती, पगारवाढ या गोष्टी घेऊन येण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर बराच काळ अडकलेला जो करार आहे तो सुद्धा पूर्ण होऊ शकतो. तसेच या काळात गुंतवणूक के केल्यास चांगला नफा सुद्धा झालेला बघायला मिळेल. त्याचबरोबर भविष्यासाठी पैसे वाचवायचे असतील तर त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये तुमची नकारात्मकता जी आहे ती दूर होणार आहे. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. सोयीसुविधांमध्ये कर्क राशीच्या chaturmas वाढ करणार आहे. भौतिक सुखाचा आनंद कर्क राशीची लोक घेताना दिसणार आहेत. नोकरी बदलण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर या काळात चांगल्या ऑफरसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी असलेला दबाव आता थोडा कमी होईल. त्याचबरोबर व्यवसायात सुद्धा नफा मिळू शकतो. वैवाहिक जीवनात आनंदी आनंद असेल. तसेच कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवताना दिसाल. अडकलेले पैसे परत देखील मिळू शकतात. एखादी इच्छा सुद्धा तुमची या काळामध्ये नक्कीच पूर्ण होताना दिसणार आहे. त्यानंतर आहे सिंहरास. शेअर बाजार किंवा लॉटरीमधून सुद्धा सिंह राशीच्या लोकांना नफा नक्कीच मिळू शकतो. मित्र आणि सहकार्यांकडून तुम्हाला मदत मिळू शकते. महत्त्वाकांक्षा पूर्ण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीची एखादी चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. व्यावसायिकांना नवीन प्रकल्प आणि भागीदारीतून फायदा मिळेल. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्यांना करणाऱ्या विद्यार्थ्यांना सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या घरात आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक पाहायला मिळेल. तसेच तुम्ही एखाद्या धार्मिक क्षेत्राला देखील या काळात भेट देऊ शकता. त्यानंतर तूळ रास. नशिबाची साथ तूळ राशीला मिळणार आहे. प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. त्याचबरोबर योजना यशस्वी होतील. उच्च शिक्षण, संशोधन आणि आध्यात्मिक कार्यात प्रगती होईल. विरोधक पराभूत होऊ शकतील. तूळ राशीच्या लोकांची प्रगती तर होईलच, पण सकारात्मक बदल सुद्धा chaturmas त्यामुळे त्यांच्या जीवनात घेऊन येत आहे. आत्मविश्वास वाढलेला दिसेल. तसेच कठीण आव्हानांना धैर्यानं तोंड द्याल. तसेच करिअरमध्ये यश मिळू शकेल. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहील. त्याचबरोबर या काळात तुमचे अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या मार्गी लागताना दिसेल. त्यानंतर वृश्चिक रास. यश आणि स्थैर्य वृश्चिक राशीच्या लोकांनी लोकांना या काळात मिळण्याची शक्यता आहे. कष्टाचं फळ तुम्हाला मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी आदर तर मिळेलच, पण जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची सुद्धा चिन्ह आहेत. नवीन प्रकल्पास प्रकल्प सुरू करायचा असेल तर हा काळ त्यासाठी अनुकूल म्हणावा लागेल. त्याचबरोबर कुटुंबात सुद्धा आनंदाचे वातावरण असेल. जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा या काळात तुम्हाला मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या काळात तुम्हाला मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळण्याचे सुद्धा संकेत आहेत, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यानंतर आहे धनुरास. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ धनुराशीच्या लोकांना चातुर्मासात होऊ शकेल. व्यवसायात यश आणि प्रगती बघायला मिळेल. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता देखील आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला धनलाभ होण्याचे संकेत बनत आहेत. अडकलेले पैसे परत मिळू शकतील. कौटुंबिक जीवनात सुसंवाद वाढेल. तसेच भागीदारीतून नफा होऊ शकेल. एखादी इच्छा पूर्ण देखील होऊ शकेल. तसेच या काळामध्ये वर्षानुवर्षे तुमचे अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या मार्गी लागताना दिसेल. तसेच तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते पैसे सुद्धा तुम्हाला या काळात परत मिळण्याची पूर्ण शक्यता बनत आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य लाभताना दिसेल. तसेच या काळात तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन देखील करू शकता किंवा तुम्ही मित्रांसोबत सहलीला देखील जाऊ शकता. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना चातुर्मासाची ही सुरुवात लाभच लाभ देऊन जाणार आहे. पण त्याचबरोबर या चातुर्मासात मासाचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यायचा असेल तर एखादा नियम चातुर्मासामध्ये नक्कीच करा.
तो नियम तुमची आध्यात्मिक प्रगती कर करणाराच सिद्ध होईल. तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील तर कुठल्याही राशीचे असो, तुम्ही आर्थिक समस्याशी तुम्ही लढत असाल तर एक साधा सोपा उपाय चातुर्मासात तुम्ही करू शकता. तो म्हणजे महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करणं किंवा श्रीसुक्ताचं पठण करणं. रोज महालक्ष्मी अष्टक किंवा श्रीसुक्त म्हणण्याचा नियम करा आणि चार महिने न चुकता हा नियम पाळा. तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या दूर झालेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. चातुर्मासामध्ये नियमाला आणि नियमिततेला महत्त्व आहे. या गोष्टींचं पालन झालं तर नक्कीच ईश्वर कृपेचा अनुभव येतो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.